आणि बघा भांडणासाठी आवरी पब्लिक बघा. तू पण आहे का? अरे आवऱ्यांदो ही बघ, ही सगळी पब्लिक आहे जी अख्खी भांडणाला आवरी आहे. हा
ऐक ना, येवला मला पुढे जायचं बरं, भांडण बघायला आलं तुझं.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज आम्ही Alleppey निघतोय घरी घरी जायला. आमचा शेवटचा नाश्ता आहे आजचा. आज आहे कांदा पोहे, याला काय बोलतात? उपमा. हा सॉरी <laughs> उपमा, भजी आणि चहा. चला नाश्ता वगैरे करून घेतो. थोडासाच द्या. सकाळचे वाजले सात, आठ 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 ना बस. उपमामध्ये मस्त वाटाणे वगैरे टाकलेले आहेत. दिसताना तर टेस्टी दिसतोय. बस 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 स्पून द्या. आणि आपण बाकी सगळ्यांचे रिॲक्शन पण विचारूया. आधी यांना विचारूया टेस्ट कशी आहे म्हणून. शौर्या, शौर्या इकडे बघ, हाय कर मला. शौर्या खूप लाजते, शौर्या खूप लाजते. शौर्या आणि शौर्यानं आज मला श्लोक बोलून दाखवणार आहे, जे ती भगवद्गीतेचे श्लोक बोलते,
चला आज गुड मॉर्निंग श्लोक.
बोल बोल लवकर सूर्या बोलायचा.
भगवद्गीते श्लोक बोलते, ती श्लोक पण ऐकूया आपण.
पास आणि आवाज.
लगेच हरवली.
बोल ना, बोल ना, नक्कीच बोलणार. तुला मी बक्षीस देणार. बोल. वन
ही नाही लाजत, ही मस्त आहे.
तूच बोल, चल शौर्य.
चल ये, तू बोल, चल एक मस्त जबरदस्त.
नाश्ता केलास?
हा बोल, चल.
कसा आहे टेस्ट? छान आहे ना? बोल ना शौर्या.
ती पण बोलते, पण लाजाळू आहे.
ती बोलेल, चला.
नऊ श्लोक पाठ आहेत ना शौर्या तुला?
चला, आर्या बोलेल.
काय बोलतो?
हो काल आणि प्रियांश प्रियांश सेकंड नंबर आला.
पाचशे दे. हा
सेकंड नंबर म्हणजे
सो करताना
क्या करेंगा इतना सारा ढेर सारा पैसा का? दे मग इकडे. तुझ्याकडे खिसे आहेत का? नाही नाही, ते पॅन्टला नाही, टी शर्टला. अरे मला बघ, हा हे बघ, दे इकडे दे. अरे बघ, याच्यात पाचशे जातील आणि याच्यात पाचशे जातील.
ते जाऊ द्या, पण फर्स्ट नंबर कोणता आला माहितीये का?
पप्पांचा.
तुमच्या पप्पांचा. ते पण फुल फॉर्म मध्ये.
<laughs>
बॅग न पैसे ठेवायला का? पैसे पण आणि बॅग पण.
नाही नाही,
आणि त्याच्यामध्ये काय बॅग पण आणि त्याच्यामध्ये plus one thousand rupees cash पण, म्हणजे बॅग बॅगेमध्ये पैसे पण ठेवून गेले.
हा एक हजार रुपये पण. हा बोलले पप्पा.
पैसे ठेवा बरं,
<laughs> सगळे सगळे नाश्ता करतायत.
रिकामी नको जाऊ.
हॅलो.
पप्पानी तुमचे कामालूच केले,
जो
<laughs>
मस्तपैकी चिटिंग करत होतो.
सांगते काय म्हणून तर मग तुमचा म्हणून तुम्हाला वाढवलं, मी पाठी होतो, तसं नव्हता होत.
म्हणा का
चिटिंग केली का?
नाही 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 मी
म्हणा याई हरवला. हा ये हालतच नाही.
<laughs> झाला का नाश्ता?
मस्त मजा झाला नाश्ता. पप्पाला मारला पाहिजे, पप्पाला मारला पाहिजे. आपण बिन पिणारी माणसं आणि त्या माणसाची मारून तुम्हाला थांबलो मी.
हा हो, तुम्ही थांबले ना, तुम्ही नाश्ता केला. <laughs>
बरोबर माझ्या
हा
दीदीला पाठवलं ना बघा तुम्हाला.
हा कोण?
दीदी आली शोधाला. दीदी दया.
पडेल पडेल.
श्रेया आलेली तू? <laughs> चला नाश्ता वगैरे करून घेतो आणि मग निघूया आपण घरासाठी.
विक्रांत, एक गोष्ट आहे, आम्ही तुझे ब्लॉग घरामध्ये सगळे घरातली फॅमिली बघते, पण युट्यूबवरती आम्ही बघायचो ना तुमची फॅमिलीच्या मजा मस्ती काय चालते ते, थोडंसं असं काहीतरी श्रम करून तुम्ही एक ॲक्टिंग करून करते काय, पण रिअलमध्ये खरं सांगतो, योगायोगाने तू आम्हाला या ग्रुपमध्ये भेटलास.
बोला. हम्म हा <laughs> हम्म
तुमच्या फॅमिलीच्या बद्दल आम्हाला सर्व माहिती पडलं की तुम्ही एकदम फॅमिली एकदम बिनधास्त आहात, ते कुठल्याही प्रकारचा गर्व नाही. समाजात समाजामध्ये तुम्ही खरंच आदर्श निर्माण कराल एवढी माझी गॅरंटी आहे.
<laughs> Thank you.
खरंच खरं तुमच्यामध्ये अजिबात नाही, अजिबात तुमच्यामध्ये असा गर्व नाही आहे की
<laughs>
नाही नाही
मी युट्यूबर आहे, माझ्या साहेबांचं एवढं नाव नाव झालं,
एक मिनिट.
सेलिब्रेट सेलिब्रेट सेलिब्रेट.
आका साहेबांचं एवढं नाव झालं आहे, ते गाण्यावर सेलिब्रिटी झाले, मी असा असा गर्व अजिबात नाही रे.
हा नाही, त्यांची सर्व फॅमिली एकदम म्हणजे
<laughs>
हा, आणि ताई
फ्रेंकली आहे.
Thank you.
आणि तो पिटू शेटला तर मानला पाहिजे, बापरे, तो घर सोडून दहा दिवस
<laughs>
हा,
आपल्याबरोबर आलाय आणि आपल्या कोण सगळ्यांमध्ये मिक्स झालाय, तो पण यांच्यासारखाच मिक्स होणार मोठा झाल्यावर.
हो.
मी बोललो ना की ती आई बरं नाही त्यांची, तू कसा काय राहतोय
<laughs> हॅलो.
ते सांगतो ना, मोठा यांच्यासारखं मिक्स होईल ना मग तो कुठं पण जाण्यासाठी.
हो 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 हो.
त्याच्यावर बरं आला
मानलं मानलं. आणि ताई ताई बाबा हे नाही, मस्ती नाही.
<laughs> सो आता गेली दहा गेली दहा दिवस ज्यांनी आम्हाला बाहेर बाहेरचं जेव बाहेरचं जेवण नाही दिलं किंवा
रात्रीभर आई.
हा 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 हरीश भाऊंना पण आम्ही आमच्याकडनं, आम्हाला हरीश भाऊंच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडनं आम्हाला चांगली सर्व्हिस दिली, कुठल्याही कुठल्या गोष्टी कमी पडून दिली नाही.
घरच्यासारख्या जेवणाची टेस्ट दिली. हम्म.
त्याच्यामुळे आमच्याकडनं पण काहीतरी एक सप्रेम भेट म्हणून त्यांना देतोय.
आटुगडे पाटील आणि जोशी फॅमिली तर्फे हरीश भाऊंना एक छोटीशी भेट आमच्याकडून.
हा काढून दे ना, चालेल. एक छोटीशी गिफ्ट आहे,
अरे वा, thank you thank you so much.
चांगली सर्व्हिस दिली.
खूप छान मेसेज आहे त्या याच्यावर
हा
Direct from A P J Abdul Kalam house.
पण. हां, every day speak five lines to yourself. I am the best, I can do it, God is always with me, I am winner, today is my day.
So much.
<laughs>
चांगला खरं चांगला दिला. आम्ही पहिल्यांदा ग्रुप टूर केली, आम्हाला जेवणाचे खूप वांदे व्हायचे. आणि दुसरी गोष्ट, यांच्यामध्ये सगळ्यात मेन हुकमी एक्के यांचं एकच होते, ते स्वयंपाक करणारे आचारी.
आचारी <laughs>
त्यांचा खरंच मनापासून आभार.
ज्यांनी खरंच घरच्या जेवणासाठी टेस्ट दिली.
तुम्ही आम्हाला
या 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 या.
या या इकडे या या.
एवढे दिवस तुम्ही कॅमेऱ्याच्या मागे काम केलंय, आता कॅमेरा समोर या. <laughs> या.
तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं, जेवणाची सोय इतक्या अ, कमी वेळामध्ये इतक्या लोकांचं आणि तेही सगळं अ, अतिशय चविष्ट असं जेवण आणि कुणालाही जेवणाच्या बाबतीत कसलीही तक्रार झाली नाही आणि त्याबद्दल आम्ही तुमचे अत्यंत आभारी आहोत. आणि यासाठी आम्ही चार परिवार, पाटील परिवार, आटुगडे, Vikrant Patil परिवार आणि जोशी परिवार असे मिळून आम्ही तुम्हाला एक छोटीशी भेट देतोय.
की तुमच्यामुळे आम्हाला बाहेर येऊन पण घरच्या जेवणाची टेस्ट घेता आली.
खरंच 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 खरंच. Thank you, thank you.
अजून एक दिवस द्या म्हणजे झालं बस.
<laughs>
आजचा दिवस हो.
सो आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही चाललो आता बीचवर. सो आम्ही आता Alleppey मध्ये आहोत आणि Alleppey मध्ये ऑटोमध्ये मी रिक्लायनरवर बसल्यासारखं मला फील होत आहे.
आता कशा बसले?
मौत का कुवा. सो आम्ही चाललोय आता बीचवर. ऑटोमध्ये हा फ्रंट सीट घेत नाहीये, मग आम्ही मागेच पाच जण बसलो. जाडी जाडी माणसं आम्ही खाली ठेवलेत आणि आम्ही बारीक बारीक माणसं. आहे
तुझ्या बाबाला ऐकल.
तिती हॅलो. चला आता जाऊया बीचवर. सो आम्ही पोचलो आता. कुठे पोचलो तिती? काय तिकडे तुला तुला जायचंय? तू जातो जातो तू जातो.
मी त्याचा नंबर घे ना हो, नंतर त्याला बोलवायला येईल ना.
ये ये बोल, ये बोल ना.
अण्णा, अण्णा.
मम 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 मम.
त्याला जेवण नंतर दहा वाजता.
सो आम्ही पोचलो आता बीचवर आणि मी आणि टुटू शेट आहोत आम्ही. तिथे इकडे बघ, इकडे बघ. काय थकला चालून चालून असा? ये ये ये. मम कुठे? मम कुठे? मम ये रे मम बघ. मम कुठे? तू तू कुठे गेला? मम कुठे गेला? बराच लांब आहे नाही का? थोडासा चालू. ए नो नो, चप्पल नाही काढायची, चप्पल नाही काढायची. No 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 no. हा आता ते सँडल मध्ये रेत गेली बघा. हे बघ काय, आम्ही पोहोचलो बीच जवळ. कसं आहे? ये तू कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर, ये कर. हम्म पाणी मस्त आहे. सो आता आमचं बीचवर फिरून वगैरे झालं. सोबत भाऊसा पण आलेले.
मच्छी बघ.
सब बांगडा हा. आम्ही जातो आता हॉटेलवर परत. रस्ता मिस्टी अच्छा बेळ फाटक पडल्याने इथे मच्छी आहे बघा.
तिकडे फाटक आहे, सो आम्ही परत फिरून चाललो दुसरीकडून. आणि तुतू शेठ, तुतू शेठ, बीचवर मजा आली का? इकडे बघ. ए तिती, ए चिडक्या, ए चिडक्या, मामासारखा चिडका झालाय का? चला आता रूमवर जातो, तिथून आम्हाला लगेच स्टेशनसाठी निघायचंय आणि मग आमची रिटर्न जर्नी स्टार्ट होईल. सो आम्ही पोचलो आणि महाराज साहेब उतरले. चला साहेब, चला चला.
बाबू, तुझी पॅन्ट.
पॅन्ट कुठे? पॅन्ट तो हगीच आहे, पॅन्ट नाही घातली तू. चला मामा मामा असं चला गाईस आता
मामा घालेल सांगते तो.
मामा घालील, मामाने घातले ही बघ. सो आमची रिटर्न जर्नी स्टार्ट झाली. गेले दहा दिवस आम्ही ज्या ट्रिपवर होतो ते ट्रिप फायनली आज एंड होईल. घरी जायची ओढ आहे आणि ट्रिप संपली त्याचं पण दुःख आहे. चला.
मस्त मजा आली.
मज्जा आली. बॅगा घेऊन. <laughs> सो आम्ही आलो आता स्टेशनला आणि इकडे आल्यावर समजलं की आमची ट्रेन दुसऱ्या प्लॅटफॉर्मला येते. सो इकडे धावपळ बघा आमच्या मन माणसांची. मग ओ अम्मा, ये मैं लेता वजन वाला, तुम हलका वाला ले. चलो, आमची ट्रेन दुसऱ्या प्लॅटफॉर्मला येते आणि आम आमची सगळ्यांची धावपळ झालेली आहे. चला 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 चला. सो आम्ही बसलो ट्रेनमध्ये आणि कधीपासून गडबड गोंधळ चालू होता. आमचे सीट बी फोर मध्ये, आम्ही बी फोर मध्ये आलो.
नाही, टू मध्ये आहेत आम्ही.
मग तुम्ही इथे का गर्दी घालायला आलेत?
नाही, आम्ही चालले आता.
<laughs> भेटली ना? हा, मी उतरलेलो खाली. अम्मा, तुम्हारा सीट किधर है? अम्मा, ओ अम्मा, सीट किधर है?
हमारा सीट अलग अलग आया सब.
एडजस्ट करेंगे अभी.
एक एक इधर है, एक उधर है, एक आगे है.
<laughs>
पन्नास किलोची बॅग.
कुठं? <laughs> अच्छा.
मोठा पोरा तू पोरांशी बोलते, पोरींशी बोल.
तर गाईज आम्ही आलो.
बाबा येऊ ना, खरं कर नुसतं कुठे पण कंटेंट गोळा करत.
ठेपला.
काय?
ठेप- ठेपला देता का सांगू नाव?
टेपला देता का सांगू नाव बोलता. यो माणसाला उचलून कोण घेईल नाव सांगितलं.
तीन बोलाच्या आत, तीन बोलाच्या आत. काय हवली असं कधी कोणी जेवत असेल कोणाच्या ताटात.
यो काय लोणचं बाबू? कोणी आणले? कोणी बनवले? बनवले?
ए, यो, यो, यो,
हे बघ, असा रेडी काच भेटला पाहिजे.
अय, अय, तू बोलतो सांगू नाव, जर नाव सांगितलं याला उचलून कोण असं उचलू को
कसलं नाव पण?
टेपला देता का नाही नाव?
वाव.
आणि चटणी बघ मम्मी बोलू.
एक नंबर.
फोन दिला फेकून त्यांनी.
हे कोणी बनवले?
ठेपले आईने आणलेत.
कोणी बनवलं?
हात काढतो.
अरे यो तुमचा थेपला खातो का?
सो चला आता मस्तपैकी ठेपला खाऊन झाले. Bye bye. छान झालं ठेपला आणि चटणी दोन्ही छान होते. <laughs> झोपले लगेच?
बसलो वरती आराम.
<laughs> खाली पक्का मार्केट चालू आहे. <laughs> ए बाय बाय. ए बाबा तेव्हा तो तो दादा. स्वतः आमची गुड मॉर्निंग झालेली आहे.
अरे भाऊ आलेले बसले, त्यांना दिला लाडू, त्यांना लाडू दिला आणि लाडू खाले आणि तो झोपले.
हा. हा.
काय मग पोटावर गडबड झाली काय माहिती नाही.
हा, मग पोटामध्ये गडबड होईलच ना.
लेमन राईस ची पण झाली.
नाही नाही,
कारण की ते लाडू तुम्हाला आम्ही येताना दिले होते.
आईने आमच्यासाठी दिले, तुम्ही गपचूप खाल मग पोटात दुखेल नाही.
बनवून दिल्या नाही रे भाई, कुठं गपचूप दिल्या? ट्रेनमध्ये खाल्लं ना आपण.
नाही नाही, पण
ते आप- आपल्यासाठी पण दिले ना जाताना.
दिला आम्ही आमच्यासाठी, पण पोटात दुखा लागला माझ्या ना खाल्यावर.
जाताना फक्त आपल्याला दिले, येताना गपचूप खाल्ले.
मग कसं काय चादरी बिदरी व्यवस्थित आहेत ना?
एकदम कडक, एकदम भारी, एकदम आम्ही व्हीआयपी.
नाही, पोटान गडबड झाली तुम्ही बोलता म्हणून चादर. देवा, तू पप्पाचं स्वप्न आहेच पहिले.
तू तू नको तू तुला नको, तू तुला नको.
बाबा सांगते आधी.
बाव काय वाव ये.
दीदी आणि पनीर आहे.
तितू शेटची गुड मॉर्निंग झालेली आहे.
बाबा आहे ना, बाबा आहे ना.
पडशील बघ रे, पडशील ती बा. जा बाबांकडे, जा बाबांकडे जा.
बाबा ये, बाबा ना.
काय जा बाबांकडे, बाबा घ्या त्याला, बाबा घ्या. काय काय रे?
बाबा आले, बाबा आले. कुठे मग?
काय रे तुझा वाव वाव काय? तो बघ एकटाच वाव वाव करीत बसले.
तुला
तो इथे पार्सल आलेला आहे. तू तू नाही जेवत ना? तू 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 जेवत नाही ना?
महाराज हॉटेलची पिशवी बघ खाली बघ खाली.
नाम तो महाराजा डाला और पेशवी ऐसे भिखारी करके लेके आए.
कितना सालों का लाइन निकाल के लेके आया.
वाव, तू कर तू कर तू कर तू कर तू कर तू कर वाव कर वाव कर वाव कर ना रे.
बँगलोर ना मँगलोर.
मँगलोर. आम्ही पोहोचलो ना मँगलोरला.
ए, इकडे बघा ना.
एवढं
महाराज हॉटेलची
अरे कुठं काही बी दाखवतो तू बघ.
वाव.
काय नाही मारला, बरोबर मारलो मी.
मा- तू पोट आतमध्ये घेतले, तू निश्वास सोड.
तो बोलतो जिसका पेट नहीं उसको उसको शेट नहीं.
ए बाबूला पनीर चिली ऑर्डर केली का तो किती जेवतच नाही ना.
मी खाऊ, मी खाऊ, मी खाऊ, मी खाऊ, मी खाऊ का?
बाऊ त्याला बाव समजून तुम्ही पनीर चिल्ली ऑर्डर केली काय?
बाबा सोमवार आहे तो, सोमवारी गुरुवारी खात नाही बाबू.
टुटू नाही खात,
दिला तर जबरदस्ती नाही खात.
त्याला कसं काय माहित आज सोमवार ते आज गुरुवार.
काय माहित नाही ना, खातच नाही तो विचार ना.
नाही खातो. सो आम्ही आता घेतलं जेवायला आणि टुटू शेट तिकडून तिकडे जातो.
ए आपण
काय तू
बाव कोल्ह्या बाव.
भाव आहे का रे?
मम्मी पाणी दे ना.
किती इकडे बघ टुटू शेट.
जेवा जरा, अर्धी दुसरी भेटली फक्त.
वाव. हा तर गाईज आम्ही जेवण जेवतो आता. ही माझी प्लेट आहे, ही यांची दोघांची आहे.
चमचा पप्पा पाहिजे तर ते.
आणि दीदी पाणी पिऊन, दीदी पाणी पिला, दीदीचं पोट भरलेलं आहे.
पाणी बॉटल तुमची होती का इथे?
चल दीदी,
चम्मच कोणाला पाहिजे?
तुम्हाला दुसरी घेता त्याला.
दीदी ओके. पा- पाणी पिला, पाणी पिलास ना
दुसरी एक बाटली होती वर.
मिरची खाली बा.
आई बाई बाई ती एक पी चल तो संपवत तिची बाटली घे.
गाऊ सर पाणी होतं देवता. हा मिरची खाली मग
हे तू जेवशील का? माझ्यांच्या देव तुला थोडासा.
ते डब्बं पण काढ ना.
उगा तिकडे बसलो. तर गाईज आता आमची झोपायची वेळ झालेली आहे.
पोरगा बघ झोपायचे वेळ झाले, पॉपकॉर्न वर तोंड करून.
किती शेत आणि मी झोपतो आणि तू तुला झोपता झोपता पण दिला दीदीने पॉपकॉर्न.
चिल्ली खायला दिली त्याने गपचूप.
काय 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 पाहिजे तुला?
बाबा इथं वास नका सोडू, कोणाची आठ होईल.
नो, गपचूप खा ना, झोप.
मग कोणतरी एवढं घाण पाहत.
शे काय ही पण ना.
इथं कुठं वास आली तेव्हा
ए काय झालं तुमचा?
तेव्हा जाऊ ना बाहेर पॉप काढ, तुझ्या बापची गरज हो. बाराशे रुपये लाख तर मार इथं.
तो मारायचा नाही, तो लावायचा आहे.
आत्तर कसा मारील कोणी ही ना.
थोडासा कोणत्या तरी अंगाला.
नाही वन बाय टू झाला म्हणून डोक्याला टाकले.
टिटी शेट, टिटी शेट काय करतो झोपता झोपता? तू पॉपकॉर्न खातो?
वर जा, वर जाऊन बस आणि मग बोल जा.
कोण नको वर नाही जमत बसायला.
इकडे तिकडे इकडे तिकडे नको करू.
काय ते सीटचा घोळ झालेला आहे थोडासा.
ए थोडस म्हणजे बेडशीट चांगली नीट कर रे.
ओम दाखव, ओम दाखव, ओम दाखव ना.
अरे ओम दाखवलं का? ओम काय आहे डोक्या दाखवण्यामध्ये?
काय दाखवतो हे बाजूला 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 थांबा.
तुझं सीट कुठे आहे? तिथे जातो तुझ्या सीटवर जातो तिथे.
कोण घे ना अशी उचलून वर ठेवू.
आणि बघा भांडणासाठी आवरी पब्लिक बघा. तू पण आहे का? अरे आवऱ्यांदो ही बघ, ही सगळी पब्लिक आहे जी अख्खी भांडणाला आवरी आहे.
बाई बाई ऐक ना, येवला मला पुढे जायचं बरं, भांडण बघायला आलं तुझं भाऊ.
हा सगळ्यात सगळ्यात भारी म- मजा या दोघांची आहे. यांना डायरेक्ट बाल्कनी सीट भेटलं ना.
भाई दोन तास आधी झोपलेला माणूस भांडणाचा अवस्था.
हा. आवड आहे आम्हाला भांडणाची, आवड आहे.
आप तू बोलतो झोप, आता सपोर्ट सिस्टीम माझी वर चढली, मी चढते आता वर झोपण्यासाठी. फक्त मला दोरीची
सो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि ते तीन जे मुस्लिम पॅसेंजर्स होते, थांब एक मिनिट, हा तेच सांगतो, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. ते तीन मुस्लिम होतं ना जे ऍडजस्ट झालेलं, त्यांना तिकडे पाठवला, पण एक बॅग इथं पडले, सगळे गायब घाबरले. उगाच मकसद याद यायचा.
वरती चढलो ना त्यावेळी संपून पुढे गेली, असं थोडी ना असतं.
<laughs>